दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचं आपण चरित्र आणि महात्म्य पाहिलं. आता दत्तात्रयांचे दुसरे अवतार ज्यांना आपण श्री नृसिंह सरस्वती म्हणतो, तर त्यांच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. त्यांचा काल येतो तो साधारण तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न असा त्यांचा काल येतो आणि त्यांचं चरित्र खूप अद्भुत आहे. सरस्वती गंगाधरांनी जे गुरुचरित्र लिहिलेलं आहे त्या गुरुचरित्रामध्ये अकराव्या अध्यायापासून ते शेवटच्या बावन्न अध्यायापर्यंत श्री नृसिंह सरस्वतींचं चरित्र येतं आणि त्याचा संदर्भ जो आहे तो त्याचा संदर्भ श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्येच आहे. म्हणजे आपल्या पुढच्या अवताराचं सूचन हे श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्याच अवतारात केलेलं होतं. आणि आपण मागे पाहिलं तर आठवा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा, त्याच्यामध्ये एका मातेला आणि त्या मातेला महाराजांनी सांगितलं होतं की तू शनिप्रदोषाचं व्रत कर, म्हणजे मग तुला पुढच्या जन्मी माझ्यासारखाच ज्ञानी आणि विद्यावान मुलगा प्राप्त होईल. त्याप्रमाणे तिच्या त्या अज्ञानी मुलांना महाराजांनी संज्ञान तर केलंच त्या जन्मात, परंतु तिचे पुढच्या जन्माची पण सोय केली आणि मग नंतर तिने शनी प्रदोषाचं आचरण केलं आणि त्याच्यानंतर तिचा जो पुढचा जन्म आहे तो तिचा पुढचा जन्म आहे तो आंबा भवानी या नावाने झालेला आहे लाड कारंजामध्ये. आणि ते यजमानांचं नाव होतं ते माधवारण्य किंवा माधव असं नुसतं म्हणलं जातं. तर हे माधव आणि आंबा भवानीच्या पोटी श्री नृसिंह सरस्वतींचा जन्म झालेला आहे आणि त्यांचं जन्म ठिकाण जे आहे ते लाड कारंज. तर हे लाड कारंज त्यांचं जे जन्म ठिकाण होतं ते पण बरेच वर्ष लोकांना माहिती नव्हतं, परंतु टेंबे स्वामींनी ते जे त्यांचं ठिकाण होतं, जन्म ठिकाण होतं, ते लाड कारंजामध्ये तिथं उजेडामध्ये आणलं आणि तिथं काळ्यांचा जो वाडा होता त्या काळ्यांच्या वाड्यामध्ये त्यांनी सांगितलं की इथं श्रीमन नृसिंह सरस्वती यांचा जन्म झालेला आहे. तर अशा प्रकारे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वतीची यांची ठिकाणं परमपूज्य टेंबे स्वामी, ज्यांना आपण थोरले महाराज असं म्हणतो, त्यांनी ही उजेडात आणलेली आहे. आता त्यांच्या जन्मावेळची हकीकत अशी की त्यांचा जो जन्म आहे तो पौष शुक्ल द्वितीयेला साजरा केला जातो आणि जेव्हा ते जन्मले तेव्हा ते जन्मताच ओंकाराचा उच्चार करत होते आणि मग ते दुसरं काही बोलत नव्हते. सात वर्षाचे झाले, आठ वर्षाचे झाले, ते दुसरं काही बोलतच नव्हते. त्यांना वाटलं हा मुका की काय असं म्हणून मग त्यांनी विचार केला की आपण एक काम करूयात की ह्याला आपण ह्याचं मुंजीबंधन करूया, म्हणजे ह्याची मुंज करूया आणि मुंज केल्यानंतर जर समजा गायत्री मंत्राचा उपदेश झाला तर हा काहीतरी बोलू शकेल किंवा ह्याला वाचा फुटेल असं त्यांनी मनाशी ठरवलं. परंतु त्याच्या आधी महाराजांनी बालवयामध्ये दोन चमत्कार केले. एक चमत्कार केला म्हणजे त्यांच्या आईला दूध येत नव्हतं आणि मग त्यांची आई आपल्या यजमानांना म्हणाली की कोणीतरी एक दाई मिळवा, जी भाडोत्री दाई असेल तर जी मला ह्याला दूध देईल, कारण ते मूल जर कुपोषित राहिलं तर मग खूप अनवस्था प्रसंग ओढावेल असं म्हटल्यानंतर नृसिंह सरस्वती आईच्या मांडीवर बसले होते आणि त्यांनी आपल्या आईच्या स्तनाला स्पर्श केल्यानंतर बत्तीस धारा दूध वाहू लागलं आणि मग त्या मातेला दूध फुटलं, पाना फुटला. अशा पद्धतीचा तो प्रसंग आहे. आणि जेव्हा त्यांचं असं घाटत होतं की बाबा आता याची मुंज करावी, तर त्यावेळेस त्यांनी काय केलं, ते घरामध्ये गेले, माझघरामध्ये गेले. माझघरात जाऊन त्यांनी एक लोखंडाची जी सळई होती ती लोखंडाची सळई आणली आणि आईवडिलांच्या समोर तिला स्पर्श केला. त्याच्याबरोबर ती लोखंडाची सळई होती ती सोन्याची झाली. मग त्यांना वाटलं की अरे ह्याचा परिसर स्पर्श आहे, म्हणून मग आपण काय करूयात, आणखीन त्याला लोखंडाच्या काही वस्तू देऊयात. म्हणून त्यांनी आपल्यासमोर त्याला काही लोखंडाच्या वस्तू दिल्या आणि महाराजांनी स्पर्श केल्याबरोबर त्या सोन्याच्या झाल्या आणि मग अशा पद्धतीने ते संपन्न झाले. आणि मग आईला असं वाटलं की आता ह्याच्यामध्ये काहीतरी एक दैवी सामर्थ्य आहे, आता लोकांची ह्याला दृष्ट लागू नये म्हणून ती फारसं लोकांना त्यांच्यासमोर आणत नसे. आणि तेव्हाच महाराजांनी असं खुणेने दाखवलं की मला मौंजी बंधन करा, यज्ञोपवीत घाला आणि मुंज बांधा, म्हणजे मुंजचे गवत असतं ते मुंज गवत कमरेला बांधत असतं म्हणून मौंजी बंधन, तर माझं मौंजी बंधन करा असं सांगितल्यानंतर आता पैशाची कमतरता नव्हतीच, म्हणून मग त्यांनी काय केलं, त्यांच्या मुंजीचा घाट घातला. आणि मग गावामध्ये चर्चा होऊ लागली की अरे हा मुलगा तर मुका आहे आणि मुक्या मुलाचं एवढं थाटामाटात ते मौंजी बंधन करतायत, उपनयन करतायत, तर पण आपल्याला काय करायचं, आपल्याला जेवण मिळाल्याशी मतलब, असं ते सगळ्या ब्राह्मणांची चर्चा तिथं होतीये. आणि हा सर्व भाग हा गुरुचरित्रामध्ये सरस्वती गंगाधरांनी वर्णन केलेला आहे आणि याच्यामधून तत्कालीन समाज जीवनाचं दर्शन आपल्याला घडतं की लोक जी असतात ती लोक आपण म्हणतो की त्यांना जेवण मिळाल्याशी मतलब, त्यांना बाकीचं काही घेणं देणं नसतं. त्याप्रमाणे सगळे तिथं आले. आल्यानंतर गायत्रीचा उपदेश केला. गायत्रीचा उपदेश केल्यानंतर भिक्षा मागण्यासाठी ते आले. ओम भवती भिक्षाम देही असं ते म्हणाले. म्हणजे आईने सांगितलं की तू आता भिक्षा माग. आणि मग त्या पहिल्या भिक्षेच्या वेळेस त्यांनी मुखातून ऋग्वेदातल्या रुचेचा ओम अग्निमिळे पुरोहितम उच्चार केला. दुसऱ्या भिक्षेच्या वेळेस सामवेदातल्या आणि त्याच्यानंतर यजुर्वेदातल्या पहिल्या रुचीचा उच्चार केला. आणि मग त्याप्रमाणे त्यांना कळलं की हा आपला सामान्य मुलगा नाहीये, ह्याला चारही वेद मुखोद्गत आहे. आणि मग सगळ्यांना तिथल्या गावकऱ्यांना महाराजांचं महात्म्य पटलं. आणि आता ते म्हणले की मग आता मी आता म्हणलो की ओम भवती भिक्षाम देही, त्याप्रमाणे मी आता संन्यासी होणार आणि जाणार. असं म्हटल्यानंतर आई म्हणाली की अरे असं कसं करतोस तू, आत्ताच तू बोलवू लागला आहेस, तुझं मौंजी बंधन झालेलं आहे, तुझं लग्न करायचं आहे. असं म्हटल्यानंतर ते म्हणाले की मी लग्न करणार नाही. आपण माझं जसं श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारात बघितलं की ते म्हणाले की मी श्रीवल्लभ आहे, म्हणजे योगश्रीचा मी पती आहे, त्याच्यामुळे मला इतर स्त्रिया ह्या माते समान आहेत, त्याच्यामुळे मी लग्न करणार नाही. आणि मग तिने त्यांचे पाय धरले. पाय धरल्याबरोबर त्यांना तिथे श्रीपाद श्रीवल्लभ दिसले आणि मग तिला गतजन्माची स्मृती झाली की आपण कसे जीव द्यायला चाललो होतो आणि मग महाराजांनी आपल्याला शनी प्रदोषाचं व्रत दिलं. मग ते म्हणाले की माते, आता तू मला आग्रह करतेस तर मी एक वर्षभरापर्यंत थांबेल आणि एक वर्षभरानंतर मात्र मी संन्यास घेईल. असं म्हटल्यानंतर ते वर्षभर तिथं थांबले. वर्षभरामध्ये त्यांना जुळी मुलं झाली, एक बहीण झाली जिचं नाव रत्नाबाई. आणि त्या रत्नाबाईच्या अंगावर कुष्ठ उमटलं. मोठेपणी आपण तो कथाभाग बघणार आहोत. आणि ते कुष्ठ मग ती गाणगापूरला आल्यानंतर महाराजांनी ते आपल्या बहिणीचं कुष्ठ, रत्नाबाईचं कुष्ठ बरं केलं. अशा प्रकारे महाराज तिथे एक वर्षभर राहिले आणि वर्षभर राहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तीस वर्षानंतर परत तुम्हाला दर्शन देईल. आणि असं म्हणून महाराज काशी क्षेत्री गेले. काशी क्षेत्री गेल्यानंतर तिथे जे वृद्ध कृष्ण सरस्वती होते त्या कृष्ण सरस्वतींच्याकडून महाराजांनी अनुग्रह घेतला. परंतु महाराजांनी अनुग्रह घेतला तरी महाराज स्वतः गुरुस्वरूप होते, परंतु लीला दाखवायची म्हणजे कुठल्या तरी गुरुकडून उपदेश घ्यायचा, संन्यास धर्माचा उपदेश करायचा, म्हणून मग त्यांनी ती लीला केली. आणि त्या नृसिंह सरस्वतींनी कृष्ण सरस्वतींच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्याच्या आधी त्यांचं नाव काय होतं तर त्यांचं जन्मताच नाव शालग्राम देव ठेवलेलं होतं आणि त्यांना उपाख्य म्हणजे नरहरी असं म्हणत होते. आणि मग आपल्याला माहिती आहे की संन्यास घेतल्यानंतर त्याचा द्विजन्म होतो, म्हणजे दुसरा जन्म होतो, त्याचं नाव बदललं जातं. त्याप्रमाणे त्यांचं नाव नृसिंह सरस्वती असं ठेवलं गेलं. आणि नृसिंह सरस्वतींची जी संन्यास परंपरा होती ती संन्यास परंपरा ही सरस्वती परंपरा होती. त्यांच्या गुरूंचं नाव जे होतं ते गुरूंचं नाव होतं ते कृष्ण सरस्वती, त्यांचं स्वतःचं नृसिंह सरस्वती. आणि पुढे मग टेंबे स्वामीचं जे होते, टेंबे स्वामींची पण जी संन्यास परंपरा होती ती सरस्वती परंपरा होती आणि म्हणून ती वासुदेवानंद सरस्वती. आणि ही जी सरस्वती परंपरा आहे संन्यासामधली ती खूप अशी जाज्वल्य आणि लोकांना प्रचिती देणारी अशी होती. आता तिथे त्यांनी संन्यास घेतल्यानंतर त्यांना चा चारी वेद, सगळे साई शास्त्र, अठरा पुराणं सगळी मुखोद्गत होती. आणि मग ती तटाकीची यात्रा करत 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 ते नाशिक क्षेत्री आले. नाशिक क्षेत्रावरून ते परत त्यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला दर्शन देईल, त्याप्रमाणे तीस वर्षानंतर परत ते मूळ गावी आले, म्हणजे लाड कारंजाच्या तिथं आले. लाड कारंजाच्या तिथं आल्यानंतर त्यांनी काही काळ आपल्या आई वडिलांच्या सोबत आणि गावकऱ्यांच्या सोबत व्यतीत केला आणि मग ते तीर्थभ्रमणासाठी गेले. आणि ह्या काळामध्ये महाराजांनी खूप शिष्य गोळा केले, खूप परिवार त्यांनी गोळा केला आणि त्यांनी संन्यास धर्माचा खूप मोठा प्रचार आणि प्रसार केला. महाराजांचं मुख्य कार्य असं की दत्त संप्रदाय तर आधीपासून होताच आपण पाहिलं त्याप्रमाणे, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्या अवतारानंतर दत्त संप्रदायाला आणि दत्त उपासनेला चालना मिळाली. त्याच्यामध्ये नृसिंह सरस्वतींचं योगदान फार मोठं आहे. आणि तत्कालीन समाजस्थिती पण आपण थोडीशी पाहिली पाहिजे की तो जो काळ होता तो यवनांच्या किंवा मुसलमानांच्या आक्रमणाचा काळ होता आणि आपले सगळे जे ब्राह्मण लोक होते ते ब्राह्मण लोक हे सगळे त्या यवनांच्या ठिकाणी किंवा म्लेंछाच्या ठिकाणी तिथे नोकरीला होते. त्यामुळं त्यांना नकळत त्यांचा जो काही धर्म आहे त्या धर्माचं पालन करायला लागायचं, हिंदू धर्म थोडासा बाजूला ठेवायला लागायचा. आणि अशी ती सामाजिक परिस्थिती असल्यामुळं नृसिंह सरस्वतींनी त्या काळामध्ये हिंदू धर्माचं परत प्रवर्तन केलं. त्यांना त्यांचा युगधर्म जो आहे तो युगधर्म समजावून दिला. आणि ह्या सगळ्याचं प्रत्यंतर आपल्याला गुरुचरित्रामध्ये येतं. गुरुचरित्रामध्ये महाराजांनी पतिव्रतेचा धर्म सांगितलेला आहे, संन्यासाचा धर्म सांगितलेला आहे, ब्रह्मचर्याचा आचार धर्म सांगितलेला आहे. हे त्यांना का सांगावं लागलं सविस्तरपणाने, तर हे सगळं लुप्त पावत होतं, लोप पावत होतं आणि त्याचा परत एक पुनरुज्जीवन करण्यासाठी महाराजांनी हे सगळं केलं. आजच्या काळात हे सगळं तुम्हाला थोतांड वाटू शकतं की पतिव्रतेचा धर्म किंवा संन्यासाचा धर्म, ब्रह्मचर्याचा धर्म, गृहस्थाश्रमाचा धर्म, परंतु ती त्या काळाची गरज होती. आणि त्या काळाच्या पार्श्वभूमीवर आपण जर समजा त्या सत्पुरुषांचं मूल्यमापन केलं तर ते आपल्याला उचित वाटतं. आणि अशा प्रकारे मग ते फिरत फिरत आले, मग वासर ब्रह्मेश्वरला आले. तिथं त्यांना सायंदेव नावाचा एक गृहस्थ भेटला जो त्यांचा शिष्य झाला. आणि तिथे ही कथा येते, म्हणजे जे आपण म्हणलो की त्या काळातली सामाजिक परिस्थिती, त्या सामाजिक परिस्थितीचं आणखीन एक दर्शन त्याच्यामध्ये घडतं, ज्याचा उल्लेख चौदाव्या अध्यायामध्ये आलेला आहे. तर तो जो होता सायंदेव, तो सायंदेव जो होता तो यवनांच्याकडे तो नोकरीला होता. आता नोकरी असल्यामुळे त्याला त्याच्या मालकाचं ऐकावं लागत असे. आणि मग तो म्हणला की महाराज आपण आता आलेला आहात, पण मला आता माझ्या मालकाने बोलवलेलं आहे आणि तो दरवर्षी एका ब्राह्मणाचा बळी घेतो, आता ह्यावेळेस माझी वेळ आहे. तर महाराज त्याला म्हणाले तू काही काळजी करू नको, तू येईपर्यंत मी थांबतो. असं म्हणून महाराजांनी त्याला अभय दिलं. तो नंतर आपल्या मालकाकडे गेला. मालकाकडे गेल्यानंतर त्याला पाहिल्यानंतर मालकाच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली आणि त्याचं जे शरीर होतं ते सगळं शरीर तप्त असं झालं आणि त्याला असं वाटलं की कोणीतरी आपल्याला खडे घेऊन आपल्याला मारतोय, म्हणून तो आपल्या शयनगृहात गेला. आणि शयनगृहात गेल्यानंतर त्याला अतिशय विचित्र अनुभव आला. आणि मग तो विचित्र अनुभव आल्यानंतर त्याला कळालं की अरे आपण ह्याला मारायला उद्युक्त झालो, कदाचित त्याचाच हा परिणाम असेल, आपल्या शरीराचा सगळा दाह होतोय. असं म्हटल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं की मी तुला आता अभय देतो, तर तू परत जा. आणि मग असं त्याला अभय दिल्यानंतर त्याच्या शरीराचा दाह शांत झाला. आणि मग तो धावत पळत महाराजांच्याकडे आला आणि महाराजांना म्हणाला, तर महाराज म्हणाले अरे मीच ही सगळी योजना केली होती, म्हणून आजही जे भक्त आहेत दत्त संप्रदायातले त्यांना जर समजा कुठली मोठी अडचण आली असेल, म्हणजे नोकरीत म्हणा, घरात म्हणा किंवा शेजारी पाजारी कोणतीही अडचण आली असेल तर ते चौदाव्या अध्यायाचं पठण करतात. ज्याच्यामुळे त्यांची अशी धारणा आहे की चौदाव्या अध्यायाचं पठण केल्यानंतर आपली जी अडचण होती ती अडचण अनायासे दूर होती. तर अशा प्रकारे महाराजांनी त्या सायनदेवाला सांगितलं की तू नंतर गाणगापूर ये, आता तू नोकरी कर, परंतु कालांतराने तू ही नोकरी सोडून दे, कारण ते तू परधर्मातल्या लोकांची चाकरी करतोयस तर ते काय बरोबर नाहीये असं त्याला सांगितलं. कारण त्याला उदरनिर्वाहाचं काहीतरी साधन पाहिजे ना, म्हणून त्याला सांगितलं की नंतर तू गाणगापुराला ये पंचवीस वर्षानंतर. आणि त्याप्रमाणे महाराज नंतर आले. त्यानंतर महाराज औदुंबर क्षेत्री आले. आपण जर आजचं औदुंबर क्षेत्र पाहिलं तर तिथे औदुंबराची घनदाट वृक्षराजी आहे आणि अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आजच्या काळात ते इतकं निसर्गरम्य आहे तर त्या काळात किती असेल, तर त्याप्रमाणे. आणि पलीकडच्या बाजूला भुवनेश्वरी देवी आहे. तर महाराजांनी तिथं एक चार महिने वास्तव्य केलं, ते ठिकाण पावन केलं, आपल्या पादुका तिथं स्थापन केल्या आणि महाराज मग नंतर नरसोबाच्या वाडीला आले. आता नरसोबाच्या वाडी हे ठिकाण जे आहे हे महाराजांच्या वास्तव्यामुळं त्याला नरसोबाची वाडी असं नाव पडलं. त्याचं जुनं नाव अमरापूर होतं. तिथं महाराज म्हणजे औदुंबर क्षेत्री महाराज चार महिने राहिले, एक चातुर्मास त्यांनी तिथे घालवला. त्याच्यानंतर नरसोबाच्या वाडीला म्हणजे अमरापूरला महाराज एक तप म्हणजे बारा वर्ष तिथं राहिले. तिथं महाराजांनी अनेक लीला केल्या. तिथं जर समजा आपण आत्ता गेलात तर तिथे खूप आत्ताचं जे महाराजांचं मंदिर आहे हे महाराजांचं मंदिर कालांतराने बांधलेलं आहे आणि खूप अतिशय प्रसन्न असं मंदिर आहे. तिथले घाट सुद्धा खूप प्रसन्न आहेत. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी महाराजांनी परत आपल्या पादुका तिथे स्थापन केल्या आणि मग महाराज गाणगापूरला आले. आणि महाराज गाणगापूरला साधारण परत एक तप भर होते, किंवा ज्याला आपण म्हणूयात की त्यांनी एक तप तिकडे नरसोबाच्या वाडीला व्यतीत केलं आणि पुढचं जे आपलं सगळं आयुष्य होतं ते गाणगापूरला त्यांनी व्यतीत केलेलं आहे. आणि मग महाराजांची जी अवतार समाप्ती झाली ती गाणगापुराला झालेली आहे. आणि गाणगापुराला असताना सुद्धा महाराजांनी अनेक चमत्कार केले. आणि आपल्याला माहिती आहे की त्रिविक्रम भारती नावाचा जो एक गृहस्थ होता तो भगवान नृसिंहाचा एकांत भक्त होता, एकनिष्ठ भक्त होता. तो भगवान नृसिंहाशिवाय दुसऱ्या कुठल्या देवतेला मानत नसे. आणि मग त्याच्या कानावर महाराजांची कीर्ती गेली की असे असे नृसिंह सरस्वती गाणगापूरला आलेले आहेत, तर आपण त्यांचं दर्शन घ्यावं. तर तो म्हणाला की मी फक्त नृसिंहालाच मानतो, त्याच्यामुळे मी इतर कोणाचं दर्शन घेणार नाही. परंतु तो जेव्हा पूजेला बसला तेव्हा त्याला मानसपूजेमध्ये नृसिंहाच्या ठिकाणी नृसिंह सरस्वतींचा भास झाला आणि मग त्यांना कळलं की नृसिंह सरस्वती आणि भगवान नृसिंह एकच आहे. आणि म्हणून मग ते महाराजांना शरण आले आणि मग त्यांनी महाराजांची उपासना सुरू केली. अशा प्रकारे महाराजांनी अनेक लीला केल्या.
नरसोबाच्या वाडीतली एक लीला जी आजकाल भक्तांच्या सुद्धा संदर्भात आहे की तिथे एक गृहस्थ निर्धन होता आणि त्याच्या दारामध्ये घेवड्याचा वेल होता आणि त्या जर समजा त्याला काही भिक्षा वगैरे मिळाली नाही तर तो घेवड्याच्या वेलाची भाजी करायचा आणि त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालायचा. महाराज एकदा त्याच्या ठिकाणी आले आणि तिथे आल्यानंतर महाराजांनी काय केलं की तो जो घेवड्याचा वेल होता तो उपटला आणि उपटून टाकून दिला. त्याच्यानंतर त्याची जी पत्नी होती त्या पत्नीने महाराजांना खूप शिव्या दिल्या, परंतु तो जो यजमान होता तो यजमान म्हणाला की अगं ते संन्यासी आहेत, त्यांची ही कृती अयोग्य नसणार, त्याच्यामागे काहीतरी त्यांचा हेतू असेल. म्हणून मग त्यांनी काय केलं की आता नाहीतरी हा वेल आपण उपटूनच टाकलेला आहे तर तो मुळापासून उखडून टाकावा, म्हणून त्यांनी तो मुळापासून उखडून टाकण्याचा प्रयत्न केला. तर त्याच्या मुळाजवळ त्यांना सोन्याच्या सुवर्णमुद्रांचा असा एक मोठा हंडा सापडला आणि त्यांचं दैन्य दूर झालं. आणि मग ते महाराजांना शरण आले. मग महाराज म्हणाले की ही वार्ता तू कोणाला सांगू नको, म्हणून मग महाराजांनी ती वार्ता गुप्त ठेवली. आणि मग अशा पद्धतीने आज सुद्धा जर कोणाला पैशाची अडचण असेल कुठल्या भक्ताला, किंवा त्याच्याकडे लक्ष्मी येत नसेल, लक्ष्मी जर त्याच्यावर अप्रसन्न असेल तर लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी अठराव्या अध्यायाचं वाचन करतात, जेणेकरून लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न होती आणि त्यांची आर्थिक अडचण होती ते दूर होते. म्हणजे चौदावा आणि अठरावा अध्याय आहे, हा चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाची प्रचिती आजचा समाज किंवा आजचे जे भक्त आहेत ते आजही घेऊन येतात. आणि मग आपण बघितलं की त्यांचे जर समजा अनेक चमत्कार ते मूळ गुरुचरित्रातून आपण वाचावे, त्याच्या एक दोन चमत्कारांचा फक्त निर्देश करतो, कारण त्यांचं महाराजांचं कार्य खूप मोठं आहे, ते एका भागामध्ये संपण्यासारखं नाहीये. महाराजांनी तिथे काय केलं तर वांज महिला वांज म्हशीला पाना फोडला. त्याच्यानंतर त्यांनी साठ वर्षाची एक वंध्या स्त्री होती तिला माता बनवलं. त्याच्यानंतर तंतुकार जो भक्त होता त्या तंतुकार भक्ताला शिवरात्रीच्या दिवशी त्यांनी श्रीशैल्याची यात्रा घडवली. त्याच्यानंतर दुसरी एक अशी आहे की दिवाळीचे दिवस आले, दिवाळीच्या दिवसामध्ये महाराजांचे जे सात भक्त होते ते सगळे सात भक्तांनी सांगितलं की महाराज आपण दिवाळी सण आमच्याकडे साजरा करा. तर महाराज म्हणाले ठीक आहे, येतो येतो. आता सगळेजण आपापसात चर्चा करायला लागले की आपण महाराजांनी आपल्या सर्वांना आश्वासन दिलेले आहे, माहिती नाही आपल्याकडे कसे महाराज येतील की नाही एकाच दिवशी. परंतु महाराजांनी सात रूपं घेतली आणि त्या सातही जणांच्याकडे दिवाळीचा सण साजरा केला. परंतु सातही जणांच्याकडे गेले पण आठवं रूप सुद्धा घेऊन महाराज गाणगापुरामध्ये तिथे हजर होते. म्हणजे महाराजांनी आठ रूपं घेतली आणि दिवाळीचा सण साजरा केला. दुसरं असं की तिथे एक शेतकरी होता, तर तो शेतकरी काय करायचा की महाराजांचं दिनचर्या काय असायची की सकाळी महाराज भीमा अमरजा संगमावर जायचे, संध्यावस वगैरे करायचे, दुपारी बाराच्या दरम्यान गाणगापुरात यायचे, तिथं भिक्षा मागायचे आणि मग तिथे अनुष्ठान करायचे. म्हणून आज सुद्धा बघा, आज सुद्धा तुम्ही गाणगापुरात गेला तर गाणगापुरात दुपारी बारा वाजता महाआरती होते आणि महाआरती झाल्यानंतर तिथं भिक्षेचं वाटप सुरू होतं आणि तिथे कोणी जरी गेला तरी त्याला भिक्षा ही मागावीच लागते, कारण तो महाराजांचा दंडक आहे. तर त्याप्रमाणे आणि तिथले जे स्थानिक लोक असतात ती स्थानिक लोक आपापल्या कुवतीनुसार त्यांना जसं असेल तर कोणी पोहे आणतं, कोणी भात आणतं, कोणी शिरा आणतं, त्या एक पाच जणांना का होईना पण त्या भिक्षेचं वाटप करतात आणि तिथे कोणीही उपाशी राहत नाही. हा महाराजांचा महिमा आहे. तर त्याप्रमाणे तो जो होता तर तो रोज महाराजांचा जो येण्या जाण्याचा रस्ता होता तो साफ करत होता, तो शेतकरी होता. तर महाराज त्याच्यावर एकदा प्रसन्न झाले आणि महाराज म्हणाले, अरे काय तू रोज माझी सेवा करतो, तुझ्या मनात काय इच्छा आहे? तर म्हणे महाराज काही इच्छा नाही. तर म्हणे मग मी एक सांगितलेलं ऐकशील का? तर म्हणे महाराज आपली आज्ञा मला प्रमाण आहे. असं म्हटल्यानंतर महाराजांनी त्यांना त्याचं जे शेत होतं ते शेत खूप भरून आलेलं होतं. तर म्हणे मी आता संगमावर चाललोय आणि मी येईपर्यंत हे शेत कापून टाक. आपल्यासारखं जर कोणी तिथे असता तर त्यांनी विचार केला असता की एवढं मोठं भरलेलं पीक आहे, ते भरलेलं पीक निव्वळ ह्याच्या सांगण्यावरून आपण ते तोडून टाकायचं का? पण त्याची महाराजांच्यावर निष्ठा होती, म्हणून त्यांनी काय केलं की ते जे पीक होतं ते पीक कापायला सुरुवात केली. आता त्याचे कुटुंबीय सगळे गोळा झाले, त्याच्या बायकोनी त्याच्यापासून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला की अहो हे काय तुम्ही कुठल्या संन्यासाचं ऐकता आणि एवढं मोठं आपलं पीक आलेलं आहे, भरायला आलेलं पीक आहे, ते तुम्ही कापता. नाही म्हणे मला महाराजांची आज्ञा आहे. असं म्हटल्यानंतर ती काय केली, गावाच्या पाटलाकडे गेली आणि पाटलाला सांगितलं, अहो तुम्ही तरी त्याला परावृत्त करा. पाटलांनी पण त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मग पाटलांनी त्याचा शेवटचा ब्रह्मास्त्र काढलं. पाटील म्हणलं, तू जर आत्ता माझं ऐकलं नसेल तर ह्या वर्षी तुला डबल सारा द्यावा लागेल, दुप्पट सारा द्यावा लागेल. तो म्हणला ठीक आहे, मी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे करेल. तर त्याप्रमाणे महाराज येईपर्यंत त्यांनी ते सगळं शेत पीक जे होतं ते पीक कापलं. आणि आता कापलेलं पीक जे आहे ते कापलेलं पीक उघड्यावर कसं ठेवायचं म्हणून त्याची एक जी जागा होती जिथे झोपडी होती त्या झोपडीमध्ये ते सगळं पीक जे होतं ते सगळं पीक त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलं. आता महाराज दिनक्रमानुसार तिथं आले, बघतात तर ते सगळं पीक कापलेलं. तर महाराजांना त्याची थोडी गंमत करायची लहर आली. महाराज म्हणले, अरे काय तू सगळं पीक कापून टाकलं का? हो म्हणे महाराज, जातानाच आपण सांगितलं होतं त्याप्रमाणे मी हे सगळं पीक कापून टाकलं. असं म्हटल्यानंतर महाराज म्हणाले, अरे वेड आहे, मी तुला थट्टेमध्ये म्हणालो, मी थट्टेमध्ये म्हटलेलं सुद्धा तू खरं मानलं का? म्हणे महाराज आपली आज्ञा प्रमाण आहे मला, आपलं आपला विनोद मला माहिती नाही, पण आपली आज्ञा मला प्रमाण करायची तर ती आपली लीला आहे का आपला विनोद आहे आपला आपण जाणार. महाराज हसले आणि पुढे गेले. आणि झालं असं की त्याच रात्री खूप जोरदार पाऊस पडला आणि ते जोरदार पाऊस पडला आणि गुरुचरित्रामध्ये असं वर्णन आहे की तो जोरदार पाऊस पडला त्याच्यामुळं त्याचं पीक वाचलं, अन्यथा त्याचं भरायला आलेलं पीक सुद्धा सगळं नेस्तनाबूत झालं असतं. परंतु त्यांनी महाराजांचं ऐकलं आणि त्याच्यामुळं त्याचं जे पीक बहराला आलेलं पीक होतं ते वाचलं. आणि दुसरं पण केलं महाराजांनी, त्या पावसामुळं त्याचं जे पीक होतं म्हणजे शेत जे होतं त्या शेतामध्ये थोडे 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 मुळं असतात, आपल्याला माहिती आहे की आपण नंतर ते तणकट काढून टाकतो. त्यांनी ते तणकट काढून टाकलेलं नव्हतं, त्या तणकटावर आणखीन त्याचं जास्त धान्य आलं आणि अशा प्रकारे त्याला खूप दुप्पट लाभ झाला. आणि मग त्याच्या कुटुंबियांना महाराजांची महती पटली आणि त्या पाटलाला सुद्धा त्यांनी दुप्पट सारा दिला. आणि अशा प्रकारे महाराजांनी तिथं लीला केलेल्या आहेत. अशा अनेक प्रकारच्या लीला मूळ गुरुचरित्रामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. आता महाराजांनी असं बघितलं की आपण बघितलं त्याचा श्रीपाद श्रीवल्लभ जन्मामध्ये एक रजक होता, परीट होता. त्याला महाराजांनी सांगितलं की तू पुढच्या जन्मी बिदरचा बादशाह होशील आणि मग तू सगळं सुख उपभोगेल. तर तिथे झालं असं की तो बिदरच्या बादशाच्या मांडीवर फोड आला आणि त्याचा फोड त्यांनी खूप हकीम वैद्य केले, त्याच्या धर्मातल्या लोकांना त्यांनी सांगितलं, पण तो फोड काही त्याचा दूर होईना. आणि मग त्याच्या कानावर महाराजांची कीर्ती गेली आणि मग तो म्हणाला की मी आता नृसिंह सरस्वतींच्या दर्शनाला जाईल. असं म्हटल्यानंतर त्याच्या आजूबाजूचे जे लोक होते ते म्हणायला लागले की अहो आपण यवन आहात आणि ते हिंदू आहेत, तर आपण ही यवनांनी हिंदूच्या दर्शनाला जाणं आणि त्यांना शरण जाणं हे योग्य दिसणार नाही. परंतु तो सर्व धर्म समभाव मानणारा होता आणि त्याला गतजन्माचे संस्कार त्याच्यावर होते, म्हणजे त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा केलेली होती, त्यामुळे गतजन्माचे संस्कार त्याच्यावर होते. म्हणून तो म्हणाला की मी काही तुमचं ऐकणार नाही. आणि मग तो आपला सगळा लवाजमा घेऊन तिथे महाराजांच्या तिथं आलेला आहे. आणि गाणगापूर जवळ आल्यानंतर त्यांनी तो लवाजमा तिथेच ठेवलेला आहे आणि तो लवाजमा तिथे ठेवून तो पायी चालत महाराजांच्या दर्शनाला गेलेला आहे. महाराजांना साष्टांग दंडवत घातलेला आहे आणि महाराजांना न सांगता सगळं कळालं. आणि महाराजांनी त्याच्या मांडीवरचा जो स्फोट, त्याला स्फोट असा शब्द आहे, तो तो महाराज मांडीवरचा फोड जो होता तो फोड दूर केला. असं म्हटल्यानंतर तो म्हणाला की महाराज आपण माझ्या नगरीमध्ये यावं. म्हणून त्यांनी त्याचा जो सगळा लवाजमा आणला होता त्या सगळ्या लवाजमामध्ये आणि पालखीमध्ये महाराजांना बसवलेला आहे आणि तो स्वतः पायी चालत आलेला आहे. आणि मग त्यांनी महाराजांना आपल्या राज्यामध्ये नेलेला आहे, तिथं सिंहासनावर बसवलेला आहे. महाराजांची खूप मोठी त्यांनी सेवा केलेली आहे. आणि मग त्यांनी महाराज म्हणाले की मी आता आमच्या मूळस्थानी जातो. आणि मग मूळस्थानी महाराज गाणगापुराला आलेला आहे. आणि गाणगापुराला आल्यानंतर महाराजांनी आपल्या भक्तांना सांगितलं की आता इथून पुढचा काळ जो आहे तो अतिशय कठीण आहे, कलियुग आता सुरू झालेला आहे, इथून पुढं म्लेंछ आणि यवन ह्यांचा उपद्रव सगळ्यांना होईल. आणि मग कसं होईल माहितीये का की महाराजांनी आपण बघितलं की ह्या अवतारामध्ये महाराजांनी सगळ्यांच्या आधीव्याधी दूर केल्या, कष्ट दूर केले, त्यांच्या पीडा निवारण केल्या. पण आता इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यांना अशा आधीव्याधींना आणि पीडा निवारण करण्यासाठीच सगळं सामोरं जावं लागेल. आणि मग हे सगळे लोक माझ्याकडे येतील आणि मग आमची व्याधी पीडा दूर करा म्हणून मला साकडं घालतील, तर हे सगळं मला कुठेतरी थांबवायला पाहिजे. म्हणून मग मी माझी आता अवतार समाप्ती करतो. असं म्हटल्यानंतर ते जे सगळे महाराजांचे जे मुख्य चार शिष्य होते, सायंदेव, नरहरी कवी, नंदीनामा आणि सिद्ध, जो सिद्ध महाराजांच्या समवेत होता आणि सिद्ध हा शेवटपर्यंत होता. म्हणजे महाराजांनी संन्यास, सिद्ध सरस्वती असं त्याचं नाव, तो सिद्ध सरस्वती महाराजांनी संन्यास घेईपर्यंत आणि पुढे नंतर महाराजांनी अवतार समाप्ती केल्यानंतर त्यांच्यासोबत होता आणि तो नंतर सुद्धा पुढे जगला आणि तो जगल्यानंतर त्यांनी सरस्वती गंगाधराला महाराजांचं जे सगळं चरित्र आहे, आपण गुरुचरित्रामध्ये तो बघणार आहोत, महाराजांचं सगळं चरित्र सांगितलेलं आहे, त्याला ते व्हिज्युअलाइज केलेलं आहे आणि सरस्वती गंगाधराच्याकडून ते चरित्र लिहून घेतले. म्हणजे तो स्वतः चरित्र लिहू शकला असता, कारण तो त्याचा प्रत्यक्षदर्शी होता, परंतु प्रत्यक्षदर्शी असून सुद्धा त्यांनी महाराजांचं चरित्र स्वतः न लिहिता सरस्वती गंगाधराकडनं ते लिहून घेतलं आणि म्हणून महाराजांच्या अवतार समाप्तीनंतर सिद्ध सरस्वती तिथं उपस्थित राहिले. महाराजांनी सांगितलं की मी आता कर्दळीवनामध्ये जाणार आहे. पाताळ गंगेच्या ठिकाणी तिथं आले. नंतर महाराजांनी आपल्या त्या चारही शिष्यांना सांगितलं की माझ्यासाठी आता तुम्ही आसन तयार करा, पुष्पाचं आसन तयार करा. म्हणून त्यांनी त्यांना पुष्पाचं आसन तयार केलं, म्हणजे पुष्पाचा तराफा तयार केला. त्याच्यावर महाराज बसले आणि महाराज पहिले तीरावर गेले. पहिले तीरावर गेल्यानंतर महाराजांना नावाडी सापडले, म्हणजे नावाडी त्यांना दिसले. त्यांनी नावाड्यांना निरोप दिला की तुम्ही पलीकडच्या तीरावर जा आणि तिथं माझे जे भक्त आहेत त्या भक्तांना तुम्ही सांगा की हे जे आसन आहे त्या आसनातून मी तुम्हाला प्रसाद पुष्प, चार पुष्प पाठवतो. तर माझे जे चार शिष्य आहेत त्या चार शिष्यांनी ती प्रसाद पुष्प घ्यावीत, आणखीन तो माझा प्रसाद समजावा. असं म्हटल्यानंतर ते नावाडी जे होते नावाडी परत इकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला महाराज भेटले आणि महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी त्यांना म्हणजे महाराजांनी त्यांना ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तो निरोप त्यांनी त्या चौघांना दिला. आणि मग नंतर ते जे आसन होतं ते आसन तिथं वाहत आलं, त्याच्यात चार फुलं होती, ती चारही फुलं ह्या चारही शिष्यांनी घेतलेली आहेत आणि महाराज नंतर कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. आता त्याचा संबंध असा आहे की महाराज कधी गेले, तर महाराज गेले ती तिथी जी आहे ती माघवद्य प्रतिपदा, ज्याला संप्रदायामध्ये गुरुप्रतिपदा असं समजलं जातं, आणि तो शुक्रवार होता. आणि अशा पद्धतीने महाराजांनी आपली अवतार समाप्ती नाही केली, महाराज अंतर्धान पावले. दत्तात्रयांचे जे श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे जे अवतार आहेत हे संपले नाहीत, तर ते महाराजांनी स्वतःला अंतर्धान करून घेतलं आणि मग महाराज कर्दळी कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. आणि आता ही शृंखला बघा कशी आहे की दत्त महाराजांच्यापासून श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभांच्यापासून नृसिंह सरस्वती आणि नृसिंह सरस्वतींच्यापासून पुढे मग आपल्याला श्री स्वामी समर्थ अशी ही सगळी शृंखला आहे. आणि अशा प्रकारे दत्तात्रयांचे जे दुसरे अवतार आहे ते दुसरे अवतार श्रीमंत नृसिंह सरस्वती यांनी गाणगापुरामध्ये आपल्या तिथे अवतार समाप्ती केलेली आहे. कर्दळीवनामध्ये ते गुप्त झालेले आहेत, परंतु त्यांनी आपल्यासाठी गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही जी क्षेत्र आहेत आणि लाडकारंज आहे त्यांचं जन्म ठिकाण, जशी श्रीपाद श्रीवल्लभांची पीठापूर आणि कुरवपूर, तशी नृसिंह सरस्वतीची ही ठिकाणं जी आहेत ह्यांना तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि नरसोबाची वाडी जी आहे ती नरसोबाची वाडीला असं म्हणलं जातं की ती दत्तात्रयांची राजधानी आहे. म्हणजे गाणगापूरपेक्षा नरसोबाच्या वाडीचं महत्त्व जास्त आहे. म्हणून जशी नरसोबाच्या वाडीची यात्रा करणारी लोक आहेत. तर दर पौर्णिमेला नरसोबाच्या याडे वाडीची यात्रा करणारी लोक आहेत. गाणगापूरपेक्षा नरसोबाच्या वाडीचं महत्त्व आहेच आहे. तर त्याप्रमाणे अशा प्रकारे नृसिंह सरस्वतींनी आपल्या अवतार लीला केल्या आणि मग भक्तांसाठी असा अमूल्य ठेवा मागे ठेवून त्यांनी आपली अंतर्धान स्वतः अंतर्धान झालेले आहे आणि आपल्यासाठी खूप मोठी शिदोरी, खूप मोठा आपण ज्याला म्हणूयात प्रसाद आपल्यासाठी ठेवलेला आहे. तर अशा त्या नृसिंह सरस्वतींचा आपण जय जयकार करूया. विजयते श्री नृसिंह सरस्वती.